चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन 1 दमा, ऑप्शन 2 कॅन्सर, ऑप्शन 3 मूळव्याध, ऑप्शन 4 संधिवात. संधिवात. कोणता जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय 1 जालना, पर्याय 2 नांदेड, पर्याय 3 जळगाव, पर्याय 4 अकोला. केळीसाठी प्रसिद्ध जिल्हा आहेत बघा जळगाव. सफरचंदासाठी प्रसिद्ध राज्य कोणतं आहे? पर्याय 1 गुजरात, पर्याय 2 महाराष्ट्र, पर्याय 3 गोवा, पर्याय 4 जम्मू काश्मीर. सफरचंदासाठी प्रसिद्ध राज्य जम्मू काश्मीर हे आहेत. तुम्ही चॅनलला पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, कारण की तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब, तुमचं एक चांगली कमेंट हे आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असतं. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, कमेंट करून सांगा, प्रत्येकाने याचं उत्तर सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा.